मी सुनील दामोदर बाणखेले, गेली 25 वर्ष मी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्याबरोबर काम करतोय. तालुक्यामध्ये काम केलं, शिवसेना तालुका म्हणून काम केलं, तालुका प्रमुख झालो, उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं आणि दादांनी संधी दिली मला या मंचर शहराचा उपसरपंच झालो. मंचर शहराचा उपसरपंच झाल्यानंतर फक्त माझ्या नशिबात आलं ते म्हणजे मंचरची पाणी पुरवठा स्कीम. आणि ती पाणी पुरवठा स्कीम मी शिवाजी आढळराव पाटील आणि त्यांनी वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्या माझ्या काळात झाली, त्याचा मला खरोखर अभिमान आहे. आणि मंचरमध्ये काही ना काही करायचं, तालुक्यामध्ये मी राजकारण करतो, जिल्ह्यामध्ये करतो, पण हे करत असताना माझ्या मंचरसाठी मला काय करता येईल. आणि मग शिवाजी आढळराव पाटील ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, मी खरं म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता, पण खासदार साहेबांबरोबर जोडला असल्यामुळं खासदार साहेब शिंदे गटात गेले, मी त्यांच्याबरोबर तिकडे गेलो. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून खरं म्हणजे मंचरनी राजकारण करताना मंचरचा विकास कसा झाला, आज इथून पाठीमागचा मंचर तुम्ही पाहिले, मंचरची ग्रामपंचायत तुम्ही पाहिली, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा सत्तेमध्ये आले. जवळजवळ 90 कोटी रुपयाचा फंड या मंचरमध्ये आणण्याचं काम या दोन्ही माणसांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज तुम्ही पहा मंचरमध्ये काय पाणी पुरवठ्याची जवळजवळ 150 कोटीची स्कीम आता मंजूर होणार आहे. मंचरमध्ये बाजारतळ असेल, 2 कोटीचं गार्डनचं काम आत्ताही चालू आहे आपल्या बाणखेले मळ्याकडे रस्ता जातो त्या ठिकाणी. आणि हे मंचरसाठी करायचं आणि हे करत असताना ह्यासाठी कुठेतरी सत्तेची गरज लागते. आणि मग त्यावेळेस मी इच्छुक म्हणून खरं म्हणजे खूप 2 वर्षापासून ही निवडणूक चालू आहे. निवडणूक काय लागत नाही, पुढं पुढं जाते, आमचा खर्च चालूच असतो. परंतु आता सुद्धा निवडणूक लागली होती मे मध्ये, कोर्टाचा निकाल आला, 6 तारख पडली म्हणजे आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळीमध्ये जाईल. आणि ही ट्रिप आम्ही जाहीर केली होती. बऱ्याच जणांनी आम्हाला सल्ले दिले की आता कशाला खर्च करताय, लोक विसरून जातील. म्हटलं नाही, आमचा शब्द गेलाय. आणि मंचरमध्ये 2100 लोकांची महिलांची नोंद झाली होती. आता 2100 नोंद झाली, पण ते खूप अवघड होतं. मग धनुचा आमचा विषय झाला, राहुलचा आमचा, की विकासला म्हटलं की आपण एक टप्पा कुठला तरी काढू. आणि मग मुळेवाडीपासून तर अगदी बेकेमाळा, खानवस्ती वगैरे हा एरिया आम्ही पकडला आणि त्यानुसार ही आमची ट्रिप झाली आणि तुम्ही सर्वजण आलात. खरं म्हणजे खूप आनंद आला, कारण आयुष्यामध्ये तुम्ही संसाराच्या गाड्यामध्ये बिझी असता, पण एक दिवस कुठेतरी आनंदाचा द्यायचं काम आमच्याकडून करतो. कारण आम्ही जेव्हा समाजाचं काम करतो तुम्हाला एक दिवस आनंदाचा आम्ही देऊ शकतो आणि त्यामुळे हा प्रयत्न आहे. राजकारण काय चालू राहील, शेवटी आम्ही तुमच्यासाठी करतो म्हणजे तुम्ही आमच्यासाठी करायलाच पाहिजे असंही नाही, त्यासाठी आम्ही केलेलं नाही तर तो विषय तुमचा आहे, त्यामुळे राजकारण हा विषय नाही, फक्त आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही केलं, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुमचा आशीर्वाद नक्कीच राहील ह्या मंचरच्या विकासामध्ये, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढचा टप्पा जरी निवडणूक पुढे असली तरी आम्ही आता तारखा ठरवून लवकरच महिन्या 15 दिवसाच्या गॅपने आम्ही पुढचा टप्पा सुद्धा करणार आहे.
आणि खरं म्हणजे आता असा हॉल पाहिला, मला थोडं जुन्या गाण्यांची थोडी आवड. मी कुठे गेलं का दोन वेळी म्हणल्याशिवाय राहत. आता फक्त आहे ना, हे हॉल पाहिल्यानंतर पूर्वीची जी लग्न असायची ती मला थोडी आठवली. आता सर्व माझ्या माता भगिनी इथं आहेत. पूर्वी लग्न असले ना की 8-8 दिवस पाहुणे घरी. गाडी चालली ग येगामध्ये, गाडी चालली ग येगामध्ये, तांब्याची तार बेसनामध्ये, पोरी रडतेस काला मनामध्ये, पोरी रडतेस काला मनामध्ये. सासू मिळेल तुला आई सारखी, तुला वागवीन ग मुलीसारखी, तुला वागवीन ग मुलीसारखी. आगीन गाडी बोलते भगीन गाडी, आगीन गाडी बोलते लगीन गाडी, गाडी चालली ग एगामध्ये, गाडी चालली ग एगामध्ये. सासरा मिळेल तुला बापासारखा, तुला वागवीन गो लेकीसारखी, तुला वागवीन गो लेकीसारखी. तांब्याची तार ठेसनामध्ये, पोरी रडतेस काला मनामध्ये, पोरी रडतेस काला मनामध्ये. नवरा मिळेल तुला राजासारखा, तुला वागवीन गो राणीसारखी, तुला वागवीन गो राणीसारखी. आगीन गाडी बोलते भगीन गाडी, गाडी चालली ग एगामध्ये, गाडी चालली ग एगामध्ये. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रख रख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. धन्यवाद.